नमस्कार, मी दीपक पवार आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आपण गावोगावी जाऊन जनतेचा कौल जाणून घेत आहोत. त्या अनुषंगाने आपण आलेलो आहोत चांदवड तालुक्यातील सर्वात मोठे गाव म्हणजे वडनेर भैरव नगरीत. वडनेर भैरव नगरी ही भैरवनाथाने पावन झालेली नगरी. च्या आशीर्वादाने ये- येथे वडनेर भैरवकरांना आपण जाणून घेऊ येथील जनतेचा कौल. नमस्कार दादा. नमस्कार.
बोला.
काय नाव आहे तुमचं?
सुधीर सुखदेव शिरसाट.
काय वाटतं, अं, आमदार कोण झालं पाहिजे?
आमदार मला नाही सांगता येणार, कारण माझं.
नमस्कार.
काय नाव आहे?
पूजा निकम.
ताई, काय वाटतं, Election चालू आहे माहिती का विधानसभेचं?
हो, माहिती आहे.
आम
आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे भेटतात, मग तुम्ही समजून जा.
तरी कोण?
राहुल दादा आहेत.
राहुल दादा आहेत. काय अपेक्षा आहे तुमच्या त्यांच्याकडून?
आम्हाला पैसे भेटतात, तीच भरपूर आम्हाला मदत आहे.
पैसे भेटता म्हणून?
हो, लाडक्या बहिणीचे आणि भरपूर सुधारणा पण केले त्यांनी.
कामं झाली का?
हो.
हो, भेटले ना मग. आता बबिता पंडित गांगुर्डे.
ताई, काय नाव तुमचं? काय वाटतं, कोण झालं पाहिजे आमदार?
आता कोण म्हणजे आता सगळे सारखेच आहे आम्हाला, पण मग आम्हाला आता दर महिना चालू करेल आहे, मग ते चाले पाहिजे.
राहुल दादा आहे.
हो.
तर चला तर आपण अं, बघू पुढे अजून काही मंडळी आहे त्यांच्याशी संपर्क करू. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव आपलं?
समाधान गचाले.
अं, काय वाटतं, विधानसभेची निवडणूक चालू आहे, असा कोणता आमदार तुमच्या मनातील, कोणता आमदार व्हावा असं वाटतं तुम्हाला?
आता मला तर आमदार म्हटल्यानंतर केदारनाथांचा जरा इकडे चांगला प्रचार, चांगले अं, सगळे कामं चांगले चालू आहे. म्हणजे आमदार नसताना पण त्यांचं सगळे कामं चांगले चालू आहे.
तुमच्या मनातील आमदार कोण?
केदारनाथ आहेर.
केदारनाथ आहेर. काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून तुमच्या?
अपेक्षा काय, जे कामं इथून मागे दहा वर्षापासून रखडलेले आहे, ते पूर्ण झाले पाहिजेत. रस्ते, पाण्याची समस्या आहे, ते कामं नाना करतील असं वाटतंय, मग ते केले पाहिजे असं.
नक्कीच.
इकडे.
चला चला तर बघू आपण. अं, काका, काय नाव तुमचं?
नंदकुमार आहेर.
काय वाटतं दा- विधानसभेची निवडणूक चालू आहे, कोण आमदार व्हावा असं वाटतं तुम्हाला?
केदार नाना. केदार.
केदारनाथ.
का बरं असं वाटतं?
काम काम करायचं चांगलं आहे, चांगलं हो, चांगलं काम करतील.
काम करतील असं वाटतं? होतील का आमदार होतील?
हो, मग शंभर टक्के, शंभर टक्के.
नक्कीच. बघू आपण. अ, दादा नमस्कार, काय नाव?
नमस्कार, दीपक गचाले.
अ, काय वाटतं दादा, कोण होईल आमदार?
अ, केदारनाथ नायर.
का पण?
एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, काम करण्याची उमेद आहे त्यांच्यामध्ये.
नक्कीच आपण अ, येथील काही नागरिक आहे त्यांच्याशी संपर्क करू. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, काय वाटतं दादा, विधानसभेची निवडणूक चालू आहे, त्या अनुषंगाने आपल्या मनातील आमदार कोण?
तुम्ही प्रश्न कोणता विचारा नेमका? मनातील आमदार म्हणजे मागील दहा वर्षामध्ये जो ह्या तालुक्याला जो उमेदवारला किंवा प्रतिनिधी लाभला त्या तालुक्याने चा विकास करण्यासाठी आम्ही सर्वांनी मतं दिली, निवडून दिलं. परंतु ह्या तालुका आवर्षण दुष्काळी असल्यामुळं आणि या तालुक्याचा पाणी प्रश्न जो हाताळायला पाहिजे होता तो व्यवस्थित कुठल्याही पाण्याच्या बाबतीत कुठलीही ठोस निर्णय घेतला गेला नाही. त्यामुळं ह्या प्रतिनिधीवर प्रचंड नाराजी आहे.
मग तुमच्या मनातील आमदार कोण?
आमच्या मनातील आमदार, आमच्या मनातील म्हणण्यापेक्षा जनतेच्या मनातील म्हटलं तर चालेल.
जनतेला विचारतोय आम्ही सर, तुमच्या मनातील आमदार कोण?
आजच्या दृष्टीने केदारनाना आम्हाला शंभर टक्के या तालुक्यात विकास करेल असं वाटतं.
का पाहिजे तुम्हाला केदारनाथ?
त्यांनी कामं केलेले आतापर्यंत.
कोणते कामं केले?
माझ्या मताने देवळा तालुक्यामध्ये त्यांच्याकडं दादांच्याच मार्फत जेवढे जेवढे कामं उभे केले हे आम्ही जर बघितलं तर शंभर टक्के तो कामाचा माणूस वाटतो.
म्हणजे तुमच्या मनातील आमदार केदारनाथ आहे.
हो हो, नक्की नक्की.
ओके सर, येथे काही अ, चहाची टपरी, इथे काही नागरिक आहे, बघू. दादा नमस्कार. दादा काय वाटतं, तुमच्या मनातील आमदार कोण?
नाही तर मनातील आमदार आता काय जे बा आमदार आहे तेच राहतील ना,
कोण तरी?
राहुल दादाच राहतील.
राहुल दादा. का पण राहुल दादा?
आता स सगळा कल तिकडे आहे त्यांचा, त्याच्यामुळे
कामं झाली का?
कामं चालूच आहे चांगले.
इथून मागे दहा वर्ष राहुल दादा होते, कामं केले का?
हो, कामं गेले ना तरच तालुक्याचे.
तुमच्या पुढून अ, परत राहुल दादा आमदार झाल्यानंतर तुमच्या अपेक्षा काय?
आमच्या अपेक्षा काही नाही, अपेक्षा ज्या आहेत त्याच.
की नक्कीच अ, आज अ, बाजार असल्यामुळे भरपूर आणि अ, बघू आपण.
शीतल शिवाजी सताळे.
अ, काय वाटतं ताई, विधानसभेची निवडणूक चालू आहे, कोण आमदार व्हावं असं तुम्हाला वाटतं?
केदारनाना आहे.
केदारनाथ आहे का पण?
चांगले मग चांगले ते.
कामं करतील असं वाटतं का तुम्हाला?
हा, वाटतं ना करतील.
मग तुमच्या मनातील आमदार कोण?
केदारनाना आहे.
ओके, नक्कीच बघू आपण. अ, आज बाजार असल्यामुळे अ, भरपूर मोठ्या प्रमाणात इथे गर्दी आहे आणि अ, येथील नागरिकांच्या आपण या जाणून घेत आहोत. अ, नमस्कार दादा.
हो हो चालतं, ठीक ठीक आहे.
नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव आपलं?
रावसाहेब फकीराव बालराव, सरपंच वडनेरभैरव.
अ, सरपंच साहेब, अ, काय वाटतं तुम्हाला, अ, कोण आमदार व्हावं असं वाटतं तुम्हाला?
केदारनाथ नायर.
का पण?
दहा वर्षापासून बी जे पी सरकार होतं, केंद्रात सरकार होतं, maharashtra सरकार होतं. आणि कामं जर तसं बघितलं तर शेतकरी व्यवसाय ग्रामीण भागामध्ये असेल, इकडं वडनेरभैरव गटात असेल, कुठलेही कामं झाले नाही, पाण्याचा प्रश्न सुटला नाही. दहा वर्षामध्ये तुम्ही रस्त्यांची जर परिस्थिती बघितली असेल तर फार प्रचंड वाईट परिस्थिती आहे.
असं नाही, नाना आल्यानंतर असं नाही वाटतं का तुम्हाला प्रश्न सुटतील असं?
नाही, कसं आहे, प्रश्न कोण सोडील कोण नाही हा नंतरचा भाग आहे. पण यांना दहा वर्ष दिलं, यांनी काय केलं दहा वर्षामध्ये आपण सगळ्यांनी बघितलं. त्याच्यानंतर काँग्रेसला बी आता दहा वर्ष त्यांनी जे उमेदवार आहेत त्यांनी दहा वर्ष काढलेले, त्यांनी काय केलं ते पण बघितलं आहे. मग नवीन चेहरा म्हणून केदारनाना काम करतील, नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे. आणि आज देवळ्यात जर गेलं बघितलं आपण, ते त्यांनी त्यांच्या माध्यमातून भरपूर कामं असे केलेले आहे. त्यामुळं आम्हाला असं वाटतं की केदारनाना निवडून आले पाहिजे.
अ, सर, आपण गावाचे प्रथम नागरिक आहात आणि अ, सरपंच पदावर विराजमान आहात. काय वाटतं, अ, आपल्या गावाचा कौल कोणाच्या बाजूने?
केदारनाथ नायर.
केदारनाथ नायर. अ, काय अपेक्षा आहे तुमच्या त्यांच्याकडून?
नाही, त्यांनी निवडून आल्यानंतर खऱ्या अर्थाने पहिल्यांदा पाण्याचा प्रश्न सोडला पाहिजे. जे शेतकरी आज आमच्याकडे कसं आहे, निमागड तालुका जर बघितला तर तो पूर्व भागामध्ये आजही टँकरने पाणी द्यावं लागतं. आणि राहिलेला वडे वडनेर गट हा द्राक्ष बागायतदार गट आहे. इथनं कॅनल जातो, आता पुणेगाव कॅनल आहे, वजरखेड कॅनल आहे. याचा खऱ्या अर्थाने दोन्ही कॅनलचा तालुक्याला कमी फायदा भेटतो. जो तालुक्यामध्ये आता कॉन्क्रीटकरण केलं, हे सगळं हे येवल्या तालुक्यात जे भुजबळ साहेब आमदार आहेत त्यांनी खऱ्या अर्थाने ते निधी व वर्ग करून आणून तो केलेला आहे. पण जे पिंपळनेरा असेल, बहादुरी असेल, वडनेरचा काही शिवार असेल, इकडं जे कॉन्क्रीटकरण झालं, कॉन्क्रीटकरण करण्याबद्दल आमचं दुमत नाही, पुढे पाणी गेलं पाहिजे, पण त्याला जागे जागे चाऱ्या टाकल्या पाहिजे होत्या, गेट करायला पाहिजे होतं, शेतकऱ्यांना पाणी द्यायचं नियोजन करायला पाहिजे होतं. कुठलं या माणसाने नियोजन न कर केलं नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना प्रचंड नुकसान शेतकऱ्याच्या त्याच्यामुळे होणार आहे. डोळ्यापुढून पाणी वाहत आहे, पंधरा ते पंधरा महिना महिना कॅनल चालतोय, पण कुठला गेट नसल्याने पाणी काढता येत नाही, शेतीला पाणी मिळत नाही. राहिलं मोटरी टाकून लोक पाणी करतात तर त्या काळामध्ये डिप्या पूर्णपणे हाफ केलेल्या जातात, बंद केलेल्या असतात. आणि जर शेतकऱ्यांनी यांच्याशी संपर्क साधला तर यांचा फोन बंद असतो.
आणि फोन इकडून तिकडून लागला तर ते सांगताय कलेक्टर साहेबांचे आदेश आहे, त्याच्यामुळं लाईट बंद करावं लागतं, पाणी पुढं न्यायचं आहे. अशा सगळ्या कारणं, भरपूर कारणं आहे. त्याच्यामुळं आम्ही आता एकदा संधी केदारनाथांना द्यायची असं ठरवलं आहे आणि केदारनाथ आता पहिल्यांदाच आमदार होत आहे.
नक्कीच. अ, दादा, तर मग आता तुम्ही सरपंच आहात आणि गाव सांभाळताय, तर तुमच्या अ, पूर्ण गावाचा कौल कोणाच्या बाजूने?
केदारनाथ आहेर.
ओके, नक्कीच. अ, आपण बघू शकतो अ, अ, इथे काही अ, प्रथम नागरिक बसलेले आहेत, अ, त्यांच्याशी संपर्क करू. नमस्कार काका. अ, बाबा बोलण्याच्या मूडमध्ये नाही आहे वाटतं. अ, बोलू दादा, हे बघू अ, काय बोलताय. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
बाळासाहेब शिंदे.
काय वाटतं दादा, कोण व्हावं आमदार असं तुम्हाला वाटतं?
आमदार आता तशी परिस्थिती केदारनाथाची चांगली.
केदारनाथाची?
हो, कारण देवळ्यात मी माझे नातेवाईक आहे, त्यांना विचारलं, म्हणे देवळ्याला ऐंशी टक्के मतदान केदारनाथाला जाईल म्हणा.
नाही, देवळेचं नाही, अ, आपल्या व- तुमचं काय मत आहे?
मग असं मत आहे, जर तिकडे एवढे मतं घेत असेल तर मग आपण त्या माणसाला सपोर्ट केला पाहिजे. आणि उत्तम बाबा भालेराव यांनी मला वाटतं सपोर्ट केला आहे, त्याच्यामुळं मग आता सारे गाव वडनेरवाले त्यांनाच सपोर्ट करायच्या तयारीत आहे आणि करणार असं मला वाटतं. आणि केदारनाथाचे कामं जोरात आहे, तिकडे पण सांगितलं बऱ्याच जणांनी का बा केदारनाथ चांगलं आहे म्हणा.
नक्कीच, म्हणजे तुमच्या मनातील आमदार ओके, नक्कीच त्यांच्या मनातील आमदार केदारनाथ आहेर.
केदारनाथच.
अ, बघू, अ, इथे काही अ, नागरिक आहेत, त्यांच्याशी संपर्क करू आपण. अ, चहाच्या चहाच्या टपरीवरती जाऊ, त्यांच्याशी संपर्क. चा बाजार आणि संपूर्ण अ, नागरिक ते ब- बसलेले दिसत आहे आपल्याला. बाबा
नमस्कार.
काय नाव आपलं? नाव सांगा नाव. बाबा बोलण्याच्या म्हणून. नमस्कार.
ते बोलणार आहे.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
काका भालेराव.
काय करता तुम्ही?
शेती.
शेती. काय वाटतं, विधानसभेची निवडणूक चालू आहे, अ, आपल्या मनातील आमदार कोण?
गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकर का?
कारण का शेतकऱ्यांसाठी काम करणारे व्यक्तिमत्व आहे ते. आता मग इथून मागे हे डझनभर निवडून गेले, त्यांनी काय केलं?
काय अपेक्षा आहे तुमच्या निवडून आल्यानंतर त्यांच्याकडून?
निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले पाहिजे त्यांनी, एवढीच अपेक्षा आहे आमची.
नक्कीच. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार व्हावं?
काय नाही, आम्हाला निंबाळकर शेती विषयी चांगलं धोरण आहे त्यांचं बोलतो.
निंबाळकर. काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
हा, बोललं पाहिजे, हे केलं पाहिजे असं.
ओके, नक्कीच. अ, बघू, आज बाजार आहे इथे. अ, दादा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव दिलीप पोपटराव पाटोळे.
काय वाटतं काका, तुमच्या मनातील आमदार कोण?
गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकर.
सर्वसाधारण माणूस आहे. हे बाकीचे निवडून आलेले त्यांनी कुठलेही काम केलेले नाही आहे.
का वाटतं तुम्हाला गणेश निंबाळकर आमदार व्हावा असं?
आमच्या सरकारी दवाखान्याचा रस्ता होता, तो मंजूर झाल्यानंतर तो कॅन्सल झालेला आहे. हो, आणि जाण्या येण्यासाठी सिव्हिल हॉस्पिटल आहे तिथे, तिथं जाण्या येण्यासाठी रस्तासुद्धा नाही आहे. म्हणजे एखादा पेशंट जर तिथं आलं तर ते पाच किलोमीटर जाऊन नंतर दवाखान्यात पोहोचल्या जातं. जे बी म्हणजे रस्त्याची इतकी दुरावस्था.
तुम्हाला अ, निवडून आल्यानंतर काय अपेक्षा आहे गणेश भाऊ?
गणेश भाऊ इतका साधारण सोपा माणूस आहे, प्रत्येक लहान लहान मोठ्यांसाठी एकदम काम करणारा माणूस आहे. फोन केला का हजर होणारा माणूस आहे. तसा यांना रस्ते दिसते नाही का इथे? सिव्हिल हॉस्पिटलचा रस्ता जरी ही अवस्था आहे तर काय काम केलेलं आहे यांनी आजपर्यंत?
नक्कीच.
बस एवढं बोलून फक्त बॅट निशाणीला निवडून द्यावं लोकांनी, माझं एवढं म्हणणं आहे.
हो, नक्कीच दादा. अ, आज बाजार असल्यामुळे अ, येथे भरपूर प्रमाणात ट्रॉफिक आहे आणि लोकांचा पण जास्त प्रमाणात. येथील काही औषधाचं दुकान आहे, येथे नागरिकांशी जाऊन संवाद साधू. नमस्कार दादा, काय नाव?
नमस्कार. भाऊसाहेब दत्तात्रय ढिकले.
अ, दादा, vidhansabha निवडणूक चालू आहे, अ, तुम्ही स्टिकर लावलंय, गणेश भाऊचे कार्यकर्ते आहात का?
नाही, कार्यकर्ते नाही, पण एक तळमळ आहे म्हणून ते स्टिकर लावलं. कार्यकर्ता नाही.
काय वाटतं तुमच्या मनातील आमदार कोण?
गणेश भाऊ निंबाळकर.
गणेश भाऊ निंबाळकर. का वाटतं तुम्हाला गणेश भाऊ?
<clears throat> तो या मतदारसंघासाठी एक लायक उमेदवार वाटतोय. शेतकऱ्यांचे प्रश्न असो, तरुणांचे असो, शेतमजुरांचे असो, वंचितांचे असो, <clears throat> जमिनीत राहून तो माणूस काम करणार आहे असं.
तुम्हाला अ, काय वाटतं गणेश भाऊ निवडून गेल्यानंतर त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुमच्या?
ज्या माणसाकडे सत्ता नसताना जो माणूस प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी झाला आहे, त्यामुळे एक आत्मविश्वास आम्हाला सगळ्यांना वाटतोय का तो माणूस नक्कीच मतदारसंघासाठी काहीतरी वेगळं करू शकतो.
नक्कीच दादा. अ, काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे दादा तुमचं?
संजय भालेराव.
अ, काय वाटतं तुम्हाला कोण व्हावं आमदार असं?
आमदार जो नेता स्थिर सरकार देईल आणि जे केंद्रामध्ये सरकार आहे तोच नेता निवडून येईल.
जो केंद्रात आहे तो- तरी तुमच्या मनातील आमदार
नाही नाही, ते नाही सांगता येणार.
नाही सांगता येणार.
जे स्थिर
केंद्रात अ, सरकार आहे बीजेपीचं, म्हणजे तुम्ही राहुल आहेर.
हा तुम्ही समजा असं, हा मी नाही काय करू बोलू शकत, आमचा वेगळाच आहे.
ओके, नक्कीच. हे राहुल आहेर बोलले. अ, तर जाऊ आपण, येथील अ, काही नागरिक बसलेले आहेत, यांच्याशी संवाद साधू.
अ, नमस्कार बाबा,
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
भास्कर एकनाथ चौधरी.
काय वाटतं तुमच्या मनातील आमदार कोण? कोण व्हावं असं तुम्हाला वाटतं आमदार म्हणून? कोण कोण पाहायला आवडेल तुम्हाला?
सुरेश.
शिरीष भाऊ कोतवाल.
हा,
का वाटतं तुम्हाला शिरीष भाऊ यावं असं?
बरे कामं केले बा असं.
इथून अ, दहा वर्षापूर्वी बीजेपीची सत्ता होती, म्हणजे राहुल आहेर अ, हे आमदार होते, त्यांनी कामं नाही केले असं नाही वाटत का तुम्हाला?
हा हा वाट वाटतंय ना, कामं ते नाही केले ना.
नक्कीच दादा. अ, नमस्कार.
आमचे मत फिक्स आहे, तिकडे घे.
झालं का? नाही, ते नक्कीच बोलण्याच्या मूडमध्ये नाही आहे. चला बघू आपण. नमस्कार काका,
बोला.
काय नाव काका तुमचं?
रामचंद्र खंडेराव सलाबे.
अ, काय वाटतं तुमच्या मनातील आमदार कोण?
राहुल दादा आहेर.
का वाटतं राहुल दादा आहेर?
राहुल दादाने असा विकास केला सत्तर वर्षात कोणीच काही केलं नाही. आज एवढा विकास केला तालुक्यात, तिकडे जाऊ तिथे नंदनवने महिलांच्या एवढ्या रांगी लागत्या, पन्नास पन्नास बाय प्रत्येक गावामध्ये वावळायला राहते दादांना. आम्ही प्रत्यक्ष पाहतो तालुक्यामध्ये फिरत असताना. परत शेतकऱ्यांचा आजपर्यंतचा इतिहास घडवला. पन्नास दहा दहा बारा बारा लाख रुपये लोकांची थकलेली बीज माफ केली. एवढं पुढे पाच वर्ष लाईट बिल नाही तुमचं. आता परत लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये पुढचा महिना याच्या आत सगळे पैसे हात पोच केले त्यांनी. काय वाईट केलं? एकनाथ शिंदेचं सुद्धा काम खूप चांगलं आहे.
बरं, तुम्ही आता अ, राहुल दादा निवडून आल्यानंतर अ, तुमच्या काय अपेक्षा असतील?
राहुल दादांची एकच अपेक्षा आहे, नारपारचं पाणी तालुक्याच्या पूर्व भागामध्ये पोहोचवलं पाहिजे. दळणवळणाचे प्रश्न काही बाकीचे रस्ते होते पण शेतरस्ते सुद्धा झाले पाहिजे अशी आमची मागणी.
तरी तुमच्या मनातील आमदार कोण?
राहुल दादा आहेर.
नक्कीच दादा. अ, इथे काही नागरिक आहे त्यांच्याशी संपर्क करू. अ, नमस्कार काका.
नमस्कार.
अ, काका काय नाव आपलं?
डॉक्टर परदेशी.
डॉक्टर साहेब, अ, काय वाटतं कोण व्हावं आमदार?
आमदार तर आता नानांचीच गरज आहे.
नाना म्हणजे
खमक्या माणूस केदा नाना.
केदारनाथ नायक. काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून आमदार झाल्यानंतर?
त्यांच्याकडून अपेक्षा कामाची इतकी तडप आहे त्यांच्याकडून. ते आमदार नसताना आम्हाला बर्नर ट्रस्टीला पन्नास लाखाचं पत्र दिलं त्यांनी, मदत अं, संबंधित खात्याकडून. आणि आमचे मेडिकलचे कामं असतात दवाखान्याचे, त्याच्या तर कधी फोन केला फोन उचलतात आणि आम्हाला मदत करतात दवाखान्याच्या बाबतीत.
नक्कीच. इथे काही नागरिक आहे त्यांच्याशी संपर्क. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस् नमस्कार. योगेश साळुंके.
काय वाटतं तुमच्या मनातील आमदार कोण?
केदारनाना आहेर.
का वाटतं केदारनाथ आहेर?
केदारनाना कुठलीही सत्ता नसताना सर्वसामान्य गोरगरीब असतील, बारा बलुतेदार, अठरा पगड या सर्व जाती धर्माला सोबत घेऊन त्यांच्या विकासामध्ये सहभाग नोंदव नोंदवणारा असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि तसंच केदारनानाकडे खूप विजन आहे. त्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये अजून औद्योगिक वसाहत नाही, त्या बाबतीत त्यांचं पॉझिटिव्हली थिंकिंग आहे. तसंच तुमचे रस्ते असतील, विजेचे प्रश्न असतील, ते तत्काळ सोडवण्याची त्यांच्यामध्ये धमक आहे आणि काम करणारा माणूस आहे. रात्री फोन करा, पहाटे फोन करा, कधीही फोन उचलणारा माणूस आहे सर्वसामान्य लोकांचे.
नक्कीच दादा, अ, म्हणजे तुमच्या मनातील आमदार कोण?
केदारनाथ नायर.
नमस्कार दादा, काय नाव?
नमस्कार, अजय गांगुर्डे,
अ, काय वाटतं, विधानसभेची निवडणूक चालू आहे आणि याच्यात तुमच्या मनातील आमदार कोण?
केदारनाथ नायर.
का वाटतं?
त्याच्यात स्किल आहे, सगळ्या गोष्टी सोडवण्याची ताकद आहे. ज्या आपल्या दैनंदिन जीवन आहे, अन्न, वस्त्र, शिक्षण, आरोग्य या गोष्टी जनतेला तो माणूस देऊ शकतो. आणि राहिला विषय आमचा बौद्ध समाजाचा, का कुठल्याही प्रकारचं नऊ वर्षात काम दादांनी केलं नाही, कधी आमच्या ज- याच्यात आले नाही ते बौद्ध विहारात किंवा काही एवढं ऐतिहासिक मंदिर आहे, कधी निधी उपलब्ध करून नाही दिला. या माणसानं काही नसताना आम्हाला अकरा फुटा पुतळ्याची उभारणी करणार असा शब्द दिला, ते आम सर्व बौद्ध समाज नानांच्या बाजूने आहे.
काय तुमच्या मनातील आमदार कोण?
केदार नाना.
ओके, नक्कीच दादा. अ, बघू शकतो आपण येथील अ, बाजार असल्यामुळे भरपूर मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. येथील नागरिकांशी आपण बोलू. अ, नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार, मी नाना सलाड.
दादा, काय वाटतं, विधानसभेची निवडणूक चालू आहे आणि अ, ह्या रणधुमाळीमध्ये अ, प्रत्येक जण प्रत्येकाचा प्रचार करतोय, तर तुमच्या मनातील आमदार कोण?
दादा आहेर.
का वाटतं राहुल दादा आहेर?
आमच्या वडनेरला खूप वि- विकास कामं केले. आमच्याकडे भैरवनाथ मंदिर असेल, रस्ते असतील, सभा मंडप असेल, प्रत्येक मंदिराला दा- दादांनी निधी दिला आणि त्यांच्यासारखं काम कोणाचंच नाही. गेल्या दहा वर्षात खूप कामं केले त्यांनी, खूप मोठ्या प्रमाणात विकास झाला.
दहा वर्षात अ, विकास झाला का?
आमचं मत राहुल दादाला.
तुमचं मत राहुल दादाला.
हो.
आमचं बी राहुल दादा.
नक्कीच. अ, काय नाव दादा?
रोशन त्र्यंबक वाटते.
अ, काय वाटतं तुम्हाला, अ, कोण व्हावं आमदार?
राहुल दादा आहेर.
का वाटतं असं?
कारण की ते ना आमच्याकडे पूल बांधलेला आहे. आम्हाला अक्षरशः एवढ्या पाण्यातून जायची वेळ होती.
हं.
त्याने खूप विकास केलेला आहे आमच्याकरता. परत आमचे रस्त्याची कामं ते करू राहिले, त्याच्यामुळे आमचं मतदान राहुल दादा.
काय वाटतं, अ, परत दादा निवडून आल्यानंतर तुमच्या काय अपेक्षा असतील?
आमच्या अपेक्षा भरपूर आहे. आमचे रस्ते रस्ते त्यांना केले आम्हाला, त्याच्याबद्दल त्यांचे हे आहे बा, म्हणजे भरपूर रस्त्याचे कामं केले त्यांना, त्याच्यामुळे राहुल दादाच पाहिजे. विकास होऊ राहिला. परत तुमची लाडकी बहीण योजना, गोरगरिबाईचा फायदा बी होऊ राहिला त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे राहुल दादाच.
नक्कीच. नमस्कार दादा, काय
नमस्कार, नाव हरीश माळी.
काय वाटतं तुमच्या मनातील आमदार कोण?
राहुल दादाच आमदार होणार. त्यांनी विकासाचे कामं केले, शांत आहे, संयमी आहे दादा आणि दादाच निवडून येणार.
अ, विकास झालाय का?
मग भरपूर झालं. maharashtra त दादांनी दोन नंबरचे कामं केले.
नक्कीच दादा. बघू आपण येथे काही अ, आलेले आहेत, यांच्याशी संपर्क करू. नमस्कार आजी,
हा नमस्कार नमस्कार भाऊ.
काय नाव आहे आजी?
कोणाचं?
तुमचं नाव काय?
आमचं शांताबाई दौलत पांगारे.
कशी गेली दिवाळी?
चांगली झाली.
कुठले आहे आजी तुम्ही?
कोणाचं काही खाल्लंच नाही तर काय दिवाळी कशी होईल?
कुठले आहे तुम्ही?
आपण खायलाच नाही कोणाचं काही.
तुम तुमचं गाव कोणतं आजी?
माझं बोंडगावानं आहे.
दोन गाववाडी म्हणजे देवळा चांदवड मतदारसंघ.
हा हा,
काय वाटतं आजी, कोण तुम्हाला काय वाटतं आमदार कोण व्हावा?
आम्हाला बरं वाटत, आम्हाला बरं वाटत समजेच बाबा.
असं नाही ना आजी, कोणीतरी एकच आमदार होईल ना.
मग कोणी एकच होईल, कोणाला एकालाच द्यायचं.
सांगा कोण होईल आमदार?
आता ते काय सांगून, आता ते काय आम्हाला काय माहिती तिथं काय काय.
नक्कीच बघू. अ, नमस्कार दादा.
नमस्कार,
काय नाव आपलं?
माझं बबन वक्टे.
काय वाटतं कोण व्हावं आमदार असं तुम्हाला वाटतं?
राहुल दादा आहे मंदिरासारखं देवस्थान बनवलं, भरपूर असं त्यांचे विकास काम आहे. माकडडोह केलं एक जामुडके.
अ, दादा परत विचारतो, अ, कोण व्हावं आमदार असं तुम्हाला वाटतं?
एकच वादा राहुल दादा, राहुल दौलतराव आहेर हेच आमदार होणार.
एक मिनिट सर, स्टॉप करा. ओके, परत स्टार्टिंग स्टॉप झालं तुम्ही. काय वाटतं दादा, अ, कोण आमदार व्हावं असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला असं वाटतं राहुल दादा हेच आमदार होतील. आम्ही सर्व त्यांच्या सोबत आहे.
काय वाटतं तुम्हाला राहुल दादा आमदार होते?
विकास केला ना होते ना भरपूर
दहा वर्षात विकास झाला का?
भरपूर विकास झाला. धरणांचे कामं झाले, रस्त्यांचे कामं झाले, धरणांचे भरपूर कामं केले, मंदिरं बनवले. विकासाच्या बाबतीत कोणीच हात धरू शकत नाही दादांचा. त्याचे
म्हणजे तुमच्या मनातील आमदार कोण?
राहुल दौलतराव आहेर.
नमस्कार दादा, बोला, नाव सांगा.
बाळकाका घ्या.
ओके मावशी नमस्कार. नमस्कार मावशी, हात ना
नमस्कार. आ-
मावशी, काय वाटतं तुम्हाला कोण होणार आमदार?
आमदार आम्हाला असं वाटतं केदार नाना व्हायला पाहिजे.
केदारनाथ.
नवीन नवीन येते, नवीन पिढी, नवीन द्यावा, गरीब दुबळ्याचे काम करतील आणि नवीन द्यावा संधी, जुने मागं सरकावा, नवीन द्यावा संधी त्यानं.
का वाटतं तुम्हाला? नवीन माणसाला संधी द्यावा असं वाटतं तुम्हाला?
हा संधी दिलीच पाहिजे आणि केदार नाना निवडून आलेच पाहिजे.
तुम्हाला का वाटतं केदारनाथ निवडून आल्यानंतर अ, कोणते काम अपेक्षित आहे तुम्हाला?
आमचे गाय गरिबाचे काम करतील, आम्ही जे सांगितले ते करतील. गाय गरिबाचे काम झाले पाहिजे. श्रीमंताचे तर कोणी करतंय, पण गाय गरिबाला कोणी विचारित नाही. म्हणून आम्हाला वाटतंय केदार नानाच आले पाहिजे.
नक्कीच.
असं मला वाटतंय. हो, केदार नानाच आले पाहिजे, कारण गाय गरीबाचं काम जो करेल तर ना- नानाच करतील.
अ, मावशी, काय नाव तुमचं?
लताबाई कमल दिलीप गांगुर्डे.
काय वाटतं तुम्हाला, कोण झालं पाहिजे?
नानाच आले पाहिजे. हे गरीब दुबळ्याचे काम करणारे आणि हे तेच आले पाहिजे. आम्हाला आमदार झालेच पाहिजे.
अ, नक्कीच बघू आपण. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं, तुमच्या मनातील आमदार कोण?
आमच्या मनातले आमदार राहुल दादा आहेर.
का वाटतं असं?
त्यांची कामाची पावती आम्ही पाहिली, त्यांची कामं पाहिलेले, त्यांचे रस्त्याचे, पुलाचे कामं असतील, मंदिराचे कामं असतील, सभा मंडपाचे कामं असतील, सगळे कामं आम्ही पाहिलेले आहे दहा वर्षात येतात आणि इथून पुढं पण ते काम करतील ही आशा बी आम्हाला आहे.
नक्कीच, म्हणजे तुमच्या मनातील आमदार
राहुल दादा आहेर.
त्याच पद्धतीने अ, आपण इतर अ, लोकांशी संपर्क करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, अ, तुमच्या मनातील आमदार कोण?
मला तर पहिले हेच सांगून इच्छित आहो का वरचे सर्व आहे आता ना ते काम करून करून थकलेले आहेत, तर आता आम्हाला नवीन चेहरा पाहिजेत.
कोण नवीन चेहरा कोण?
निंबाळकर, सर्वसाधारण माणूस.
गणेश निंबाळकर.
हो.
का वाटतं तुम्हाला गणेश निंबाळकर?
कारण सर्वसाधारण शेतकऱ्यांचं व गरीब जनतेचं भलं करणारा फक्त एकमेव माणूस म्हटला तर फक्त निंबाळकर.
काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून निवडून आल्यानंतर?
त्यांच्या हातामध्ये सत्ताच नाही तर त्यांच्याकडून अपेक्षा आता काय करायची? जेव्हा सत्ता येईल तेव्हा अपेक्षा करू.
निवडून आल्यानंतर त्यांच्याकडून काय अपेक्षा असं विचारलं.
गरीब जनतेसाठी सर्व गोष्टी करायच्या. बाकी आता मला बोलता येत नाही, मी शाळा शिकलेलो नाही एवढं बाईक देण्यासाठी.
ठीक आहे, नक्कीच. दादा काय नाव?
शुभम कोल्हे.
तू बोलला मग का काय वाटतं, कोण झालं पाहिजे आमदार?
नाही. गणेश निंबाळकर.
का?
कारण सर्वसामान्य शेतकऱ्या कुटुंबातील एक मुलगा आहे, सर्वसामान्यांची जाण आहे, त्याला गरिबीची जाण आहे, म्हणून गणेश निंबाळकर हे आमदार झाले पाहिजे.
काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून आमदार झाल्यानंतर?
त्यांच्याकडून अपेक्षा एकच राहील का सर्व शेतकऱ्यांना अन्याय नाही झाला पाहिजे. जसा की इथून मागे या शेतकऱ्यांना अन्याय केला आपले विद्यमान आमदार, त्यांनी दहा वर्ष सत्ता असताना, गेली दहा वर्ष सत्ता असताना विधान भवनात एकही शेतकऱ्यांना प्रश्न विचारला नाही. का विचारला नाही? का शेतकऱ्याचा कांदा इकडे रस्त्यावर पडलेला होता, मग त्यांनी विधान भवनाला विचारायला पाहिजे होतं, अध्यक्ष महोदय हे काय चालू आहे असं नाफेडला विचारायला पाहिजे होतं. नाफेडला कांदे खरेदी करायला लावला असता तर शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले असते.
नक्कीच दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
गणेश पाचोरकर.
अं, काय वाटतं दादा, कोण झाला पाहिजे आमदार?
आमदार हा त्याचं <clears throat> व्यक्तिमत्व म्हणजे त्या माणस तो माणूस स्वच्छ आणि तळागाळातून आलेला आमदार पाहिजे. त्याला प्रत्येक तळागाळातील माणसाच्या व्यथा समज व्यथा समजणं गरजेचं आहे. कारण आज ही चांदवड देवळा मतदारसंघाची जी निवडणूक लागलेली ही प्रस्थापित लोकांविरोधात,
ठीक आहे, म्हणजे तुम्हाला कोण पाहिजे आमदार?
विस्थापित, माझं बोलणं पूर्ण होतं, प्रस्थापितांविरोधात विस्थापितांची लढाई. याच्यामध्ये सर्वसामान्य नेतृत्व आज गणेश रमेश निंबाळकर हे करत आहे. तर ते का व्हावा हे पण मी तुम्हाला सांगतो, कारण तो माणूस आज त्या माणसाचं कॅरेक्टर हे एकदम स- स्वच्छ आहे. तो कुठल्याही एक रुपयाला आज अ, कोणासाठी मागलेला नाही आणि तो भ्रष्टाचार भ्रष्ट कारभाराच्या विरोधातच तो माणूस आजही लढतो आहे. त्यामुळे गणेश निंबाळकर पाहिजे आम्हाला.
ओके, नक्की दादा. आपण होतो अ, वडनेर भैरव या गावात आणि वडनेर भैरव गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. आपण जाणार आहोत पुढील गावात, पुढील गावात ब- जनतेचा कौल घेण्यासाठी. तर नक्कीच अ, पुढील ग्राउंड रिपोर्ट बघण्यासाठी अ, प्रबंधभूमी चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव बांबरसह मी दीपक पवार, वडनेर भैरव, चांदवड, नाशिक.